हरिओम. अष्टावक्रगीता, योगदास श्री जय गणेश जोशी यांचे प्रवचन, अध्याय अठरा, श्लोक क्रमांक त्र्याण्णव. आत्मविश्रांती तृप्तेन निराशेन गतार्तिना अंतर्यदनुभूयेत तत्कथं कस्य कथ्यते. भावार्थ, आत्मविश्रांत, तृप्त, आशारहित, शोकरहित अशाला जी अंतःकरणात अनुभूती मिळते ती कोणाला कशी सांगावी? सर्वसामान्य जनाच्या जीवनात एक दिवस असा उजाडतो की त्याला आत्मज्ञानाची आवडी आणि गोडी निर्माण होते. पूर्वसंचित क्षीण होते. जीवात्म्याचे महाभाग्य उजळते. तो मुमुक्षु होतो. तो आपल्या परी नित्य नियमित आत्मज्ञान प्राप्त करू लागतो. तो आपला गुरु शोधून काढतो किंवा त्याला त्याचा गुरु भेटतो. हा त्याला त्याच्या अध्यात्माच्या आवडी गोडीबद्दल विशेष प्रसाद मिळालेला असतो. गुरुलाभाने त्या मुमुक्षूचा साधक होतो. गुरु मार्गदर्शनाखाली गुरु उपदेशाप्रमाणे योगोपासना नित्यनियमित सुरू होते. साधक अध्यात्ममार्गी जीवन जगत असतो, सत्संग करत असतो, आत्मज्ञान मिळवत असतो. यात एक क्षण असा येतो की त्याला संसारी असूनही संसार असार आहे हे उमजते. संसाराचा नेमका उपयोग उमजल्यावर संसाराचा दुरुपयोग निरुपयोगी होतो आणि साधक संन्यासी योगी होतो. त्याला जीवनाचा नेमका अर्थ आकलन होतो. जीवन कसे स्वीकारायचे याचे गणित सुटते. संसारी कर्मयोग सुरू असतो आणि अध्यात्ममार्गी ज्ञानयोगी सुरू असतो. असे अध्यात्ममार्गी मोठ्या समाधानात जीवन सुरू असताना एक दिवस गुरुकृपेने आत्मभाव जागृत होतो. त्याला आत्मभान येते. संसारी असूनही तो आत्मविश्रांत होतो. त्याला साक्षात्काराचा महाप्रसाद मिळतो. महाचैतन्याचा दिव्य अनुभव मिळतो. तो दिव्य प्रकाश झळकतो. साधक त्या महातेजस्वी आणि महाधवल प्रकाशाने घेरून जातो. त्याच्या दशदिशांनी सर्व बाजूने प्रकाशच प्रकाश वेढलेला असतो. योगी मध्यभागी याचा महान भाग्यकारी असा अनुभव घेत असतो. अमृतात न्हात असतो. मानवी देह सार्थकी लागतो.
त्या दिव्यानुभवाने साधक तृप्त होतो, महातृप्त होतो. आता जीवनात आणखी काही मिळवायचे शिल्लक राहत नाही, शिल्लक असूच शकत नाही, कारण नरदेह धारणेच्या एकमेव हेतूचे आत्यंतिक टोक सापडलेले आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या प्रवासाचा हा शेवटचा टप्पा गवसला आहे. आता यापुढे आणखी काहीही नाही. आता कसलीही तृप्ती नाही आणि अतृप्तीही नाही. आता कसलीही अभिलाषा असत नाही. जीवन समृद्ध झालेले असते. आता जीवनात आशा नाही आणि निराशाही नाही. काही मिळावे असे वाटायला मन आहेच कोठे? ते केव्हाच अ अधिक मन म्हणजे अमन, न अधिक मन म्हणजे नमन झालेले आहे. त्यामुळे आता दुःख नाही आणि सुखही नाही, शोक नाही आणि उल्हासही नाही, भोग नाहीत आणि उपभोग नाहीत, अभोगही नाहीत. जे मिळवायचे, ज्यासाठी हा मानवी देह धारण केला त्याची इतिश्री झाली. आता जे जसे आहे त्यात महातृप्ती आहे, कारण भौतिकात इच्छाच शिल्लक नाही. अंतःकरण आत्मानुभूतीने भरभरून वाहत आहे. येथे आता अन्य गोष्टींना, वस्तू जगताला जागाच नाही. भौतिक कोठल्या कोठे लुप्त झाले आहे. अंतःकरण आत्मव्याप्त झालेले आहे. त्या दिव्य अंतर्गुह्य गुहेचे द्वार उघडले आहे. तो दिव्य मार्ग झळाळत आहे, सुस्पष्ट दर्शन देत आहे, आकर्षित करत आहे. येथून परमात्म्याचे विश्व केंद्र साक्षात्कारित होत आहे. भगवंत श्रींचा वास निवासासाठी निमंत्रण देत आहे. विश्वकेंद्री योगेश्वर खुणावत आहेत. आत्तापर्यंत संसारी साथ दिलेल्यांना काय, किती आणि कसे समजावून सांगू? अचानक या समाजाची भाषाही मला तोकडी पडू लागली आहे, कारण मौनाची महान दिव्य भाषा यांना समजत नाही. काही जण मला चक्रम समजत आहेत, वेडा समजत आहेत, त्यांना माझी दया करुणा येत आहे. तर काही जण भौतिकात पुन्हा खेचून घेत आहेत, तर काही जण मला माया ममता दाखवून भौतिकाच्या मोहात पाडत आहेत, मला सहानुभूती दाखवत आहेत. माझी तृप्ती, निस्पृहता, सदा आनंदीचर्या हीच त्यांच्यासाठी सोदाहरण भाषा आहे. त्यांनी ती उमजून घ्यावी. हरिओम.